महाराष्ट्राच्या ईशान्य भागातील शेवटचा जिल्हा गडचिरोली. जिल्ह्यातील अडतीस टक्के आदिवासी लोकसंख्या असलेला आणि संस्कृतीच्या बाबतीत परंपरागत जीवनशैलीमुळे संपन्न असलेला वैशिष्ट्यपूर्ण गडचिरोली. स्थानीय ग्रामस्थांकरिता आजही उत्पन्नाचे मुख्य स्रोत जंगल हेच आहे. मोह म्हणा किंवा चारोळी, जंगलातून वेचायचं आणि गौण वनोपजांवर उदरनिर्वाह करायचा अशी जीवन पद्धती. पर गडचिरोली जिल्हा प्रशासनाने पुढाकार घेत सामुदायिक वनहक्क आणि सामूहिक सहकार्याच्या आधारावर तोडगा काढला ग्रामसभा सशक्तीकरणाचा. ह्या प्रशिक्षणादरम्यान आदिवासी क्षेत्राशी संबंधित महत्त्वाच्या चार कायद्यांची माहिती दिली जाते. वनहक्क कायदा, पेसा कायदा, मनरेगा कायदा आणि जैवविविधता कायदा. शिवाय एकल कार्यशाळेत वेगवेगळ्या उपक्रमांना देखील महत्त्वाचं स्थान आहे. सामूहिक वनहक्क म्हणजे भविष्याकरता वनाचे संवर्धन करण्याची मिळालेली सामूहिक जबाबदारी.
गडचिरोली जिल्ह्यात एकूण अकराशे नऊ गावाला सी एफ आर देण्यात गेलेला आहे. याच्यापैकी ऑलमोस्ट चारशे तीस जे आपले ग्रामसभा आहे तिथे प्रशिक्षण सुरू झालेलं आहे आणि सक्षमीकरण करताना आता चार गोष्टीवर आपण लक्ष केंद्रित केलेलं आहे. नंबर वन आहे की जे आराखडा आहे ते कसं चांगल्या पद्धतीने आराखडा इथे आपण करू शकतो. दोनशे नव्वद आराखडाची जिल्हा यंत्रणांनी ऑलरेडी मंजुरी दिलेली आहे. नंबर दोन आहे नरेगामध्ये ग्रामसभाला एक एजन्सी म्हणून काम करण्याची आता पॉवर्स मिळालेल्या आहे. त्याच्यामध्ये कशा तांत्रिक दृष्टिकोनातून कसं लोकांना सक्षम करायचंच आहे, तिथे कसं लोक एस्टिमेट्स वगैरे चेक करणार, त्याच्यामध्ये कसं मॉनिटरिंग ठेवणार, याच्यावर एक फोकस आपण केलेला आहे. नंबर तीन आहे की जे उत्पन्न जो आहे ते कसं वाढवता येईल वनोपजाचा, त्याच्यामध्ये मार्केटिंग कसं करता येईल, त्याच्या बाबतीत पण एकल मार्फत आता प्रशिक्षण प्रत्येक ग्रामसभाला आता गडचिरोली जिल्ह्यात आपण देतोय आणि याच्यामुळे खूप काय लोकांचा सहभाग दिसत आहे आणि खऱ्या अर्थाने सक्षमीकरण गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिसत आहे.
पिढ्यानपिढ्या जंगले टिकावीत, वाढावीत या उद्देशानं ही व्यवस्था ग्रामसभा आणि शासनाच्या मदतीनं यशस्वी होत आहे.
एकल हा
ग्रामसभेअंतर्गत आम्हाला रोजगार हमीचं काम मिळाला.
ह्या ग्रामसभा जिल्ह्यातील जंगलात आढळणाऱ्या सत्तेचाळीस गौण वन उपजातून विशेषतः तेंदू आणि मोहा यांच्या माध्यमातून उपजीविका चालवतात. शासनाच्या सर्वात विकेंद्रित एककाला बळकट करण्यासोबतच टिकाऊ प्रगतीकरिता जनभागीदारीने वनांचे संवर्धन करतो आहे एकल. जिल्हा प्रशासन गडचिरोलीचा उपक्रम.